नवे दर, पीक दर. मूग आठ हजार सहाशे ब्याण्णव, तूर सात हजार पाचशे पन्नास, उडीद सात हजार चारशे, ज्वारी तीन हजार एकशे एकाहत्तर. सर्व शेतकऱ्यांना आनंदाची बातमी आहे. ठोक पीक आपल्या सर्व शेतकऱ्यांना मिळत आहे, तर सर्व शेतकऱ्यांची नोंद घ्यावी. बाजरी दोन हजार सहाशे पंचवीस, नाचगली चार हजार दोन हजार चारशे नव्वद, भात तेवीसशे रुपये. वा वा. बाजरी सव्वीसशे पंचवीस, नागचीन चोवीसशे सत्तर, सूर्यफूल सात हजार दोनशे ऐंशी, तीळ नऊ हजार दोनशे बासष्ट, रेडी स्पीड आठ हजार सातशे सतरा, कापूस सात हजार एकशे एकवीस. वा वा. शेतकऱ्यांची आनंदाची बातमी आहे. सरकारने, मोदी सरकार मोठी घोषणा. नवीन दर आता शेतकरी पाहायला मिळत आहे. सूर्यफूल, मूग सहा हजार सातशे त्र्याऐंशी, सोयाबीन चार हजार सातशे ब्याण्णव, मका बावीसशे पंचवीस रुपये. वा वा. शेतकऱ्यांसाठी म्हणजे एकच नंबर गुड न्यूज आलेली आहे. नाचखोळा मूग सात हजार सहा हजार सातशे त्र्याऐंशी, सोयाबीन चार हजार आठशे ब्याण्णव.